श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
पलीकडे
सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे. सगळीकडे छान असं प्रसन्न वातावरण आहे, कारण गावची सकाळ ही एक वेगळीच असते. गावाला आलं की खूप छान असं वाटतं.
आपल्या ह्याच्यामध्ये.
आजचा आमचा गावचा शेवटचा दिवस आहे आणि आज आमचा बाहेर जायचा प्लॅन आहे, कारण गणपतीमुळे कुठे बाहेर जाता आलंच नाही. त्यामुळे आज आम्ही आहोंच्या मामांच्या घरी जाणार आहोत. शौर्या कशी करते बघा माझी, ही माझी छोटी मुलगी आहे. ए चल शौर्या.
आज.
तर आम्ही निघालो प्रवासाला. ऊन नाही, पाऊसही नाही, अशा वातावरणात फिरायची एक वेगळीच मज्जा असते. कारण आल्यापासून आम्हाला कुठे बाहेर जाता आलं नव्हतं, त्यामुळे आज आम्ही बाहेर जायचा प्लॅन केला आहे. तर हा विटा दहिवडी रोड आहे. तर मुलांना भूक लागली होती, त्यामुळं आहोंना म्हणलं मुलांसाठी थोडासा खाऊ घ्या. तर वडापाव आणि भजी घेतले आहोंनी कातर खटावमध्ये थांबून, कारण जेव्हा आम्ही या रोडने जातो तेव्हा इथे अवश्य थांबतो आणि भजी वडापाव घेतो, कारण ते खूप छान असे मिळतात.
अ सुनील.
आणि आम्ही पुढे जाऊन एका ठिकाणी थांबलो आणि तिथे छान असे सर्वांनी भजी आणि वडापाव खाऊन घेतले. आणि जिथे थांबलो होतो तिथेच केळीची बागही होती छान अशी, छान अशी. आहोंना म्हटलं जावा आणि मी थोडासा व्हिडिओ बनवून आणा तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. तर बघा केळीची बाग किती छान आहे. भरपूर केळी लागल्या होत्या. खूप मोठी अशी ही केळीची बाग होती. बघा केळी कशी आहेत.
बघा किती छान अशी केळीची बाग आहे आणि हे केळीचं फूल आहे, याची भाजीही बनवतात, बघू शकता तुम्ही. मस्त आहे ना केळीची बाग? नक्की सांगा तुम्हाला कशी वाटते. याची भाजी तुम्ही कधी खाल्ली आहे का नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तेही सांगा.
गाडी आहे चालू, गाडी चालू आहे.
शौर्या बघा कशी फुल तोडते, कारण तिच्यासाठी हे सगळं नवीन आहे, कारण मुंबईमध्ये असं सर्व काही पाहायला नाही मिळत. तर आम्ही पोचलो आमच्या मामांच्या घरी, आहोंच्या मामांच्या घरी. तर बघू शकता तिथला आजूबाजूचा परिसर. रोड रोडच्या बाजूलाच आमच्या आहोंच्या मामांचं घर आहे.
वरडते बाळा ते, नको नको पकडू. ते तुला घावणार आहे तर गेलं.
तर तिथे भरपूर प्रकारची झाडे, फुलांची झाडे सर्व प्रकारची होती. खूप छान असं तिथलंही वातावरण होतं, बघू शकता तुम्ही. कारण डोंगर भागा भागामध्ये घर आहे ना, त्यामुळे.
आणि एकदम आणि एकदम घाणेरडा आहे.
शौर्या कशी झोका खेळते बघा, तिला बसताच येत नव्हतं.
नाही.
राहून दे, तुला येत नाही बसायला. बर बस बस तरी, मग ढकलते. तुला ढकलू, चला पकड.
कशाला सुचकायला लागले तू?
ही छान अशी फुलांची झाडे आहेत.
काय?
झेंडूचा आहे आणि नारळीचं हे देखील आहे आणि हे शोचं झाड आहे. तिकडे पाठीमागे सदाफुलीची झाड आहे, छोटंसं शेड आहे आणि तिथे पोपटही आमच्या मा-, आहोंच्या मामांच्या घरी होता. तुम्ही बघू शकता, जसं मी जवळ कॅमेरा घेऊन जाईल तसं तो जास्तच हे करत होता, घाबरत होता.
Forest. River, great river, the river is very small.
तर कसा वाटला तुम्हाला हा छोटासा ब्लॉग ब्लॉग नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.